badlapur पूर्व रिंग रूट परिसरात एका पानटपरीवर काही गावगुंडांकडून दगडफेक करून टपरीची नासधूस करण्यात आली आहे. पानटपरी मालकानं शासनानं बंदी घातली असलेला गुटखा दिला नसल्याचा राग धरत टपरीतील सामानाची तोडफोड करण्यात आली आहे. दिवसाढवळ्या असा प्रकार घडत असल्यानं पनवेल हायवे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पनवेल हायवे परिसरात सातत्यानं असे गुन्हेगारी प्रकार घडत असून badlapur पूर्व पोलिसांनी या ठिकाणी गस्त वाढवण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.